अ, ठाणे महानगरपालिकेच्या येत्या निवडणुकीच्या दृष्टीने कळवा, मुंब्रा आणि दिवा या शहरांमध्ये जे आमच्या पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा दिव्यामध्ये आपण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने पदाधिकारी व पुढील निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार यांच्यासह आमचे गुरुनाथ खोत साहेब प्रमुख मार्गदर्शक आज या बैठकीसाठी होते. आपण बघितलं असेल तर मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांची गर्दी या बैठकीला होती. येत्या काळामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये जो कल्याण लोकसभेचा भाग आहे तो एक प्रमुख भूमिका त्या भागाची असणार आहे आणि या भागातच जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेच्या माध्यमातून निवडून जावे याच्यासाठी आम्ही प्रत्येक पदाधिकारी मिळून प्रयत्न करणार आहोत. शिंदे गटाच्या बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांचा काल आम्ही प्रवेश घेतलेला आहे. भविष्य काळामध्ये देखील आपल्याला दिवा असेल, कळवा असेल या भागामध्ये देखील प्रवेश झालेले दिसतील. आणि आत्ता जो महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून लोकांचा ओघ आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आहे आणि लोकांची जी वाटचाल आहे ती आज आमच्या पक्षाकडे आम्हाला दिसते. येत्या काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून चांगले पदाधिकारी आमच्याकडनं नेमले जातील आणि ठाणे महानगरपालिकेवरती भगवा फडकेल शिवसेनेचा असा आम्हाला ठाम विश्वास आहे.